डिकसळच्या वाचनालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. सांगोला प्रतिनिधी विकास गंगणे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सांगोला तालुक्यातील महात्मा फुले आंबेडकर सार्वजनिक वाचनालय डिकसळ व विविध ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. यामध्ये शिवप्रतिमेचे पूजन ज्येष्ठ नागरिक श्रीकांत गंगणे, बाबासाहेब कोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना वही, पेन वाटप करण्यात आले. तरी आश्रमशाळेचे शिक्षक बाळू भुसनर सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मनोगत व्यक्त केले. यावेळी संतोष करांडे, माननीय सरपंच बाळू भुसनर सर, बाबासाहेब कोरे, व्ही का से सो व्हाईस चेअरमन श्रीकांत गंगणे, बंडू वाघमोडे, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.